सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता नवरात्र चालू होणार आहे. 2 ऑक्टोंबरपासून घटस्थापनेला सुरुवात होत आहे, म्हणजेच नवरात्र त्या दिवशीपासून चालू होत आहे. तर नवरात्रीच्या आधी कोणत्या वस्तू घरी आपल्याला आणायच्या आहेत ते आपण पाहणार आहोत. देवीला कोणती वस्तू प्रिय आहे ती वस्तू आपण घरी आणायची आहे. नवरात्र चालू होण्याआधी आपल्याला ही वस्तू घरात आपल्या आणायचीच आहे. तर ह्या गोष्टीपैकी आपल्याला एक वस्तू आपल्या घरी नक्कीच आणा. शारदीय नवरात्र उत्सव हा आई भगवतीचा महत्त्वाचा उत्सव मानला गेला आहे. यामुळे आपण 9 रूपांची देवीची पूजा करत असतो. आपल्याला कुलस्वामिनींची सेवा करायची आणि त्या सेवेचं फळ प्राप्त करण्यासाठी ह्या वस्तू आपल्या घरी आणायच्या आहेत. प्रथम आपल्याला तुमची kuladevi कोणती ही माहीत असणे आवश्यक आहे. तुम्हाला जर ती माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या गुरुजींचा सल्ला घेऊ शकतात. तुम्ही कुठे वेगळे राहत असाल, जर तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर विभक्त राहत असाल, सासू सासरे गावी राहत असाल आणि तुम्ही शहरात राहत असाल तरीही तुमच्या घरी कुलदेवीचा फोटो किंवा टाक आवश्यक आहे. तर घटस्थापनेच्या अगोदर तुम्हाला कुलदेवीचा फोटो किंवा टाक आपल्या घरी नक्कीच आणायचा आहे. टाक आणल्यानंतर काय करायचं, आपल्याला नवरात्रीत टाकावर कुंकुमार्चन करायचं असतं, त्यामुळे टाक आपल्या घरी आवश्यक आहे. दुसरं म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक. तुम्ही बघितलं आहे, दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आपल्या घरी पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण या ग्रंथात खूप असं लिहिलेलं असतं ज्यामुळे आपल्याला आपली कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. दुर्गा सप्तशती पुस्तकाचे आपल्याला पाठ करायचे असतात, त्यामुळे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ते तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रातूनच घेऊन या, कारण तुम्हाला जर मार्केटमध्ये गेलात तर दुर्गा सप्तशतीचं पुस्तक भेटेल, परंतु ते संस्कृतमध्ये राहील आणि संस्कृत वाचणं थोडं जरा अवघड जातं. त्यामुळे तुम्ही अर्थाचा अनर्थ म्हणजे आपण सेवा ह्या थोड्याफार आपल्याकडून चुका होत्याल आणि नकळत का होईना आपला त्याच्यावर विपरीत परिणाम होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रातून दुर्गा सप्तशतीचं दिंडोरी प्रणित मार्गातील पुस्तक आहे, ते मराठीत आहे आणि ते वाचायला पण खूप सोपं आहे, त्यामुळे तुम्ही ते पुस्तक नक्कीच आणा. नंतर तिसरं म्हणजे श्रीयंत्र. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र नक्कीच घ्या, परंतु तुमची जर ऐपत नसेल तर तुम्ही श्रीयंत्र नाही घेतलं तरीही चालेल, कारण श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. आपण फक्त दिखाव्यासाठी श्रीयंत्र घेऊ नका, त्याचा काही उपयोग नाही, त्याने तुमच्याकडे कुठलाही पैसा येणार नाही. आपल्याला कुठलीही गोष्ट घेतली तर आपल्याला ती सेवेनेच पूर्ण होते. त्यामुळे तुमच्याकडे जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही श्रीयंत्र हे घेऊ शकता.
कारण कुठलीही गोष्ट आपल्याला सेवा करूनच पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही नुसतं श्रीयंत्र जरी मंदिरात ठेवले तरीही तुमच्या घरी लक्ष्मी येणार नाही. त्यामुळे तुम्ही सेवा करा. आणि सेवा करायची असेल किंवा कुंकुमार्चन जर तुम्हाला नवरात्रीत करायचं असेल तरी तुमच्या देवीच्या कुलदेवीच्या टाकावर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही काही हरकत नाही. नंतर म्हणजे गजलक्ष्मी. असं म्हणतात की गजलक्ष्मी जोडीनं घरी तुम्ही आणू शकता. गजलक्ष्मी जर तुम्ही जोडीनं घरी आणलं तर हत्तीवरून आपल्या घरी देवी येते असं म्हणतात, त्याने पैसाही येतो असं म्हणतात, पण तसं नाही. तुम्हाला मी अगोदरच सांगितलंय, कुठलीही सेवा झाल्याशिवाय आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. सेवा केली तर मेवा भेटतो असं आपल्याला स्वामी महाराज सांगायचे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही दिखाव्यापोटी कुठल्याही गोष्टी घरी नाही आणल्या तरीही चालेल. चौथं म्हणजे कवड्या. मेन म्हणजे आपल्याला कवड्या, माता जगदंबेला कवड्याची माळ खूप प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही आपल्या घरी कवड्या ठेवणे शुभ मानले जाते. घरात तुम्ही 7, 9, 11 या कवड्या तुम्ही आपल्या घरी आणू शकता आणि त्याच्यावर सेवा करा, कारण कवड्यावर तुम्ही सेवा केली तर आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला लावतो. त्यामुळे कवड्या तुम्ही घरी नक्की आणा, कारण कवड्याची किंमत जास्त काही नाही, त्यामुळे तुम्ही ह्या घरी आणू शकता. आता नंतर म्हणजे तुमच्याकडे जर एखादं तांब्याचं ताट नसेल किंवा तांब्याची तुमच्याकडे समय नसेल किंवा तुमच्याकडे यथाशक्ती कुठलंही भांडं नसेल तर तुम्ही या दिवशी ते घरी आणू शकता, कारण आपल्याला नवरात्रीत अखंड दिवा लावायचा असतो. त्यामुळे तुम्ही यावेळेस मोठा दिवा घरात आणला तरीही चालेल, कारण एकदा दिवा लावला तर त्याची वात बदलायची नसते, म्हणून तुम्ही नवरात्रीमध्ये मोठा दिवा नक्कीच आणा. नंतर म्हणजे कमळकट्ट्याची माळ. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर कमळकट्ट्याची माळ ही आवश्यक आहे. 41, 108, 27 मण्याची तुम्ही कमलगट्ट्याची माळ घेतली तरीही चालेल. आता श्रीयंत्र घेतलं म्हणजे कमळगट्ट्याची माळ तुम्हाला पाहिजेलच, म्हणून त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी एक वस्तू कधीही घरून आणू नका. कमलकट्टा आणि श्रीयंत्र ह्या दोन वस्तू तुम्ही नक्कीच घरी आणा, कारण देवीला सेवा अगोदर सांगितलं, देवीला सेवा खूप महत्त्वाची असते. नंतर म्हणजे कुंकू. आपल्याला नवरात्रीत कुंकुमार्चन करायचे, त्यामुळे तुमच्या घरी कुंकू असणे आवश्यक आहे, कारण कुंकुमार्चन करायचं म्हटलं तर घरात जास्त कुंकू लागतं. कुंकुमार्चन आपल्याला असं पूर्ण हाताने पंचबोटाने काही काही ठिकाणी कुंकुमार्चन करतात, त्यामुळे कुंकू जास्त लागतं. त्यामुळे तुम्ही नवरात्रीत नक्कीच कुंकू घरी आणा. नंतर म्हणजे लवंग. लवंगाचा वापर नवरात्रीमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. लवंग हे माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात लवंग नक्कीच ठेवा. लवंग ठेवल्याने वास्तुशास्त्रानुसार लवंग घरात असेल तर आपल्याला ते शुभ मानले जाते, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात लवंग अवश्य ठेवा. नवरात्रीच्या दिवशी नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी लवंगाची माळ आपण देवीला अर्पण करायची असते.
असं म्हणतात. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही लवंगा घरी आणून नक्कीच ठेवा. या वस्तू आपल्याला नवरात्र चालू व्हायच्या अगोदर आणायच्यात, कारण आपण नंतर सेवेला लागतो, त्यामुळे आपली धांदल उडते आणि आपल्याला जी गोष्ट ज्या दिवशी लागते त्या दिवशी ती भेटत नाही. त्यामुळे आपल्याला नवरात्र चालू व्हायच्या अगोदर या गोष्टी घरी नक्कीच आणायचे. मी म्हणते यापैकी तुम्ही मेन म्हणजे दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्ही तुमच्या घरात नक्कीच आणा, कारण या सर्व गोष्टीपैकी आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आपल्या घरी असणे खूप आवश्यक आहे. कारण तुम्ही या जर सर्व वस्तू आणल्या आणि तुम्ही त्यांच्यावर कुठलीही जर सेवा केली नाही तर तुम्हाला त्या गोष्टीचं फळ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही अगोदर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ घरी आणा, मग नंतर त्या वस्तू घरी आणा. कारण कुठल्याही सेवा ही आपण दिखाव्यासाठी कधीही करत नसतो. त्यामुळं दिखावा न करता तुम्ही मेन म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक घरी आणा आणि आपल्या कुलदेवीचा कुलाचार करा, कुलदेवीची सेवा करा. बघा तुम्हाला कुलदेवीचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. आपल्या ज्या काही समस्या असतात ती कुलदेवीची सेवा न करण्याने अपूर्ण असतात, म्हणून आपल्याला कुलदेवतेची सेवा या नवरात्रीमध्ये करायची आहे. त्यामुळे या नवरात्रीमध्ये यापैकी तुम्ही देवीची एक प्रिय वस्तू घरी आणू शकता. तुमच्या ऐपतीनुसार तुम्हाला काय आणायचे ते आणा. तुमची शेवट म्हणजे कसं तुमची ती शेवट तुम्हाला काय आणायचे ते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.